नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण कांदा पातीची भाजी करतोय, पण अगदी वेगळी पद्धत आहे ही. मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल आणि यासाठी तुम्हाला ही रेसिपी शेवटपर्यंत बघायला लागेल. चला बघूया ह्याची रेसिपी. तर यासाठी मी एक कांदा पातीची जुडी घेतलेली आहे, या प्रकारे बघू शकता. पण मी एवढा कांदा नाही वापरणार आहे. आत्ता मी जो दाखवला आहे त्यामध्ये ह्यातला अर्धा कांदा वापरणार आहे. यासाठी आपल्याला हा सगळा कांदा व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. चांगली चांगली पानं काढायची आहेत आणि मागचे देठं तुम्हाला हवे असेल तर तुम्ही भाजीला वगैरे वापरू शकता. अशा प्रकारे मी कांदा साफ करून घेतला आणि धुवून घेतलेला आहे. आत्ता ही कांदा पात आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे कांदा मी छान चिरून घेत आहे. कांदा धुवून झाल्यानंतर त्याला थोडा वेळ कापडामध्ये गुंडाळून ठेवावं, म्हणजे जास्तीचं जे पाणी आहे ते निघून जाईल आणि यामध्ये पिठांचा वापर कमी करायला लागेल. या प्रकाराने मी सगळा कांदा अगदी बारीक चिरून घेत आहे. तर कांदा चिरून झालेला आहे. आता आपण पुढची कृती करूया. आता हा चिरलेला कांदा एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे आपल्याला. इथे एक कप ज्वारीचं पीठ आणि एक कप चण्याच्या डाळीचं पीठ मी घेतलेलं आहे.
पीठ आवडीनुसार तुम्ही रिप्लेस करू शकता इथे.
यामध्ये कोथिंबीर भरपूर अशी चिरलेली, त्यानंतर लाल तिखट, चवीला मीठ आणि जराशी हळद, त्यानंतर चमचाभर जिरेपूड आणि चमचाभर धनेपूड. यानंतर तीळ घेतलेले आहेत एक टेबलस्पून, लसूण हिरवी मिरचीचा ठेचा एक ते दोन टीस्पून. आता हे सगळे जिन्नस आपल्याला अशा प्रकारे मिसळून घ्यायचे आहेत आणि थोडा प्रेस करून आपल्याला कांदा आणि हे सगळे जिन्नस एकत्र करायचे आहेत, जेणेकरून कांद्यामधले असलेलं मॉइश्चर रिलीज होईल आणि आपल्याला पिठांचा वापर कमी करायला लागेल. सध्या मी एक एक कप पिठं वापरून हे मळून घेत आहे. गरज वाटल्यास आपल्याला आणखीन पिठं ॲड करता येतील. तर आता गरजेनुसार पाणी घालावं, अगदी थोडं थोडं, आणि हे आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे, एक डो तयार करून घ्यायचा आहे. मळलेलं पीठ हातात घ्यायचं आणि अशा प्रकारे एक गोळा तयार करून बघायचा, जेणेकरून आपल्याला कळेल की यामध्ये पिठांचं प्रमाण कसं झालं आहे, यामध्ये पीठ ॲड करायची गरज आहे की नाही. तर ह्या गोळा तयार केल्यानंतर मला अजून पीठ थोडं घालायची गरज वाटते, म्हणून मी साधारण पाव कप ज्वारीचं पीठ यामध्ये घातलेलं आहे. आता लागेल तसं पिठांचा वापर करत आपल्याला या मिश्रणाचा एक छान डो तयार करून घ्यायचा आहे या प्रकाराने. आता तयार डोचे छोटे छोटे आपल्याला मुठे तयार करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. याला बोटांच्या मदतीने तयार केले जातात म्हणून त्याला मुठे म्हणतात. अशा प्रकारे लांबट आकाराचे.
आणि एका चाळणीवर आपण असे ठेवणार आहोत. तर या सगळ्या मिश्रणापासून मी अशा प्रकारे छोट्या आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. या प्रकारे छोट्या छोट्या आकाराचे मी मुठे तयार करून घेतलेले आहेत. आता एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे, त्यावर ही चाळण ठेवायची आणि आपल्याला हे मुठे दहा ते पंधरा मिनटं वाफवून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवर. यानंतर आपण ग्रेव्हीची तयारी करतोय. यासाठी एक टोमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, दोन टेबलस्पून खोबरं घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. थोड्याशा तेलावर कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा गोल्डन ब्राऊन होत आलेला आहे. यामध्ये आता आपण खोबरं घालतोय. खोबरं पण कांद्याबरोबर परतवून घ्यायचं आहे. खोबरं परतवून झालेलं आहे. यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे, जो आपण चिरून घेतलेला आहे जाडसर. आता टोमॅटोसुद्धा छान परतवून घ्यायचा आहे, थोडा सॉफ्ट होईपर्यंत. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतवायचं आहे आणि यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, याने टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. टोमॅटो छान मऊ शिजलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. थंड झालेलं कांदा, खोबरं आणि टोमॅटोचं मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं. यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर घ्यायची आहे भरपूर. यासोबतच आपल्याला छोटासा अद्रकचा तुकडासुद्धा घ्यायचा आहे. हे सगळं मी वाटून घेतलेलं आहे. आपलं वाटण तयार झालेलं आहे. यानंतर आता आपले जे मुठे होते ते मी पंधरा मिनिटासाठी वाफवून घेतलेले आहेत मीडियम फ्लेमवर आणि ते मस्त शिजलेले आहेत. बघू शकता चकाकी आलेली आहे. आता एक कढई तापवून घेतली. यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल घ्यायचं आणि यावर आता जिरं घातलं. जिरं झाले की यामध्ये आपलं जे वाटण आहे ते घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत हे जे वाटण आहे ते शिजवून घ्यायचं. लो मीडियम फ्लेमवर हे वाटण मी छान शिजवून घेत आहे. आता कडांनी तेल सुटलेलं आहे म्हणजे आपलं वाटण शिजलेलं आहे. यामध्ये मसाले घालतोय. यासाठी लाल तिखट, हळद आणि मीठ छान मिसळून घ्यायचं. हे जे मसाले आपण घेतलेले आहेत ते ग्रेव्हीसाठी घेतलेले आहेत. मुठे तयार करताना ऑलरेडी आपण त्यामध्ये तिखट मीठ घातलेलं आहे. यामध्ये गरम पाणी घालायचं आणि कितपत रस्सा हवा आहे तेवढा करायचा. तर ही भाजी दोन ते तीन माणसं खाऊ शकतात. यामध्ये चमचाभर गरम मसाला घाला. घरात जो अवेलेबल असेल तो घातला तरी चालेल. यावर झाकण ठेवायचं आणि उकळ काढायची एक. आपण वाफवून घेतलेले मुठेसुद्धा छान थंड झालेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही असेच्या असे सुद्धा खाऊ शकता, छान लागतात.
पण आपण आज याची भाजीची रेसिपी बघतोय. ग्रेव्हीला उकड आलेली आहे. रस्सा ना खूप घट्ट ना खूप पातळ असा आपल्याला करायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप घट्ट, अगदी घट्ट असा रस्सा नको आहे आपल्याला. आत्ता मी दाखवते या कन्सिस्टन्सीचा आपल्याला हवा आहे. तुम्हाला खूप दाट रस्सा आवडत असेल तर तुम्ही आणखीन घट्ट करू शकता. आता उकळ आल्यानंतर यामध्ये मी हे मुठे आपण जे तयार करून घेतलेले होते ते घालतीये आणि मुठे घालून झाले की अशा प्रकारे मिसळून घ्यायचं आणि याला छान दणकून एक उकळी आणायची. नेहमीच्या भाज्या खाऊन कंटाळा असेल तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करू शकता. अगदी वेगळी आणि चविष्ट अशी ही लागते. मुलांबरोबरच मोठेसुद्धा खूप आवडीने खातील अशी ही भाजी आहे. तर मी मस्त उकड आणून घेतलेली आहे आणि आपली ही कांदा पातीची भाजी करून तयार झालेली आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला रस्सा हवा आहे. ही भाजी गरमागरम फुलका, चपाती, नान किंवा भाकरी कशाही बरोबर तुम्ही सर्व करू शकता. तर मित्रमैत्रिणींनो, आजची ही अगदी सुंदर अशी भाजी करून तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. Bye bye.